जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गटांमध्ये शाब्दिक चकमक, राजकीय वातावरण तापले. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मेन रोड परिसरात प्रचाराचे पॉम्पलेट वाटण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची घटना घडली असून त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. ही घटना मेन रोडवरील विठ्ठल मंदिर आणि गवंडीपुरा मस्जिद परिसरात घडली. घटनेनंतर एकच खळबळ उडाली असून दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मेन रोड परिसरात काही प्रचारक आपल्या उमेदवाराचा प्रचार करत असताना शिवसेनेचे उमेदवार आणि पदाधिकारी यांनी त्यांना अडवून विचारणा केली. याच दरम्यान दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक झाली. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे शशिकांत दायमा लाला, अजित भारते, राहुल भोईर, अनिरुद्ध वालझाडे आणि आदित्य जोरवेकर यांनी संबंधित प्रचारकांवर आचारसंहिता भंग केल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाकडून कारवाईची मागणी केली आहे. तर दुसऱ्या बाजूने डॉक्टर साकिब बागवान, जावेद पठाण, रईस हबीब शेख, रईस मुख्तार शेख, सोनू पुकार आणि गोपी जहागीरदार यांनी प्रचारकांवर दमदाटी करणाऱ्यांविरोधात कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, हवालदार हसे, कॉन्स्टेबल विवेक जाधव, बेनके आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीने जमावाला शांततेचे आवाहन करत गर्दी हटवली. संबंधितांना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक समीर बारावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मला पलटी मारायला आले काय? सुपारी घेऊन आला काय? 2 मिनिट. सुपारी घेऊन आला का ते? सुपारी, तंबाखू घाबरत नाही का? माझ्या समोर ऍक्टिंग नको, माझ्या समोर ऍक्टिंग नको. हमारे आदमी ऊपर गलत करा तूने, इसके नुकसान करना पड़ेगा, ध्यान में रख. समझे क्या उनके साथ को है नहीं क्या? सामने कर रहा आवाज करके गलती कर दी, काम करके हीरो बनने को देख रहा है ना? हाँ? अरे तेरे आदमी है ना वो. क्या वो साहब का आदमी कैसे तूने मारा साहब का समझ के? तो तेरे आदमी ने तेरे वजह से मारा ना उसको.
किसका है वो? किसका बात?
वैसा कैसे तूने उसका समझ के मारा? तो तेरे आदमी ने भी उसको मारा ना फिर.
वो सरकारी डॉक्टर
हाथ उठाने का नहीं था, मुंह से बात करने की थी, हाथ नहीं उठाने का था.
हाथ उठाया उस पे.
अरे उसके आगे निशान है. करेंगे हम करने वाले जो करने का हो, हम करते हैं. पक्ष की तरफ से अधिकृत करेंगे. अभी हम क्या करने का?
क्या क्या करने का?
तुम पावर का मिसयूज कर रहे हाँ, सत्ता का
मारा ना किसने? ए, वो झूठ बोल रहे क्या रे लाला?
अरे लाल लाल वाले उसके अंग पे वारे उसके अंग पे मारने क्या?
तक्रार घेणार आहे ना मग? तक्रारच घ्यायची ना मग. तुम्ही अंगावर येऊ नका, तुम्ही अंगावर येऊ नका. दोघांची तक्रार घेणार आहे आम्ही.
बरोबर, आम्ही चर्चा करतो, आम्ही आरडाओरडा करतो.
आम्ही तेच सांगितलं, आम्ही
आम्ही काय
अरे
तुम उसको ऐसा इतना दबा के रखे
पानी क्या करा मालूम है क्या?
काम नहीं कर रहा था उसको.
सुन, मेरी बात
मैं क्या बोल रहा था? बात होती थी मुंह से, बात मुंह से बात हो रही थी, बात मुंह से हो सकती थी, इतना बोलने का है.
फिर बोले ना अपन ने मुंह से.
हाथ कैसे उठाया यार?
मैंने उठाया क्या?
किसने मारा फिर? तू बता ना, तूने मारा तो किसने देखा?
करती थी हम बच्चे, हम बच्चे.
मारा किसने?
चेक करना, सीसीटीवी फुटेज चेक कर.
क्या सुनने का ये क्या करना ना, चलते ना, क्या करने वाले हम.
गुन्हा दाखल करना. तिकडे द्यावं लागतं, एकच टीम येऊ राहिली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.